नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आता या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडं जी रक्तीचंदनाची जी एक ते पाच वर्षापर्यंतचे जे प्लांट्स असतात त्यामधील ही तीन साडेतीन वर्षाचे जे प्लांट्स आहेत त्याचे हे रोपे आहेत. आता बघू शकतोय हे असताना दहा ते बारा किलोची बॅग, म्हणजे आमच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर तेरा तेरा साईज असणारी जी बॅग आहे, जी आपण नारळाच्या दीड वर्षाच्या रोपाला जी वापरतो किंवा इतर प्लांट्सला जी वापरतो त्या बॅगमध्ये, आणि जनरली रोपांची उंची म्हटलं तर आता पाच फुटाच्या वरती थोडक्यात सांगेन, कारण ही साडेपाच सहा फूट उंचीची म्हटलं तरी रोपं आहेत. कारण एक जनरली आपण बघू शकतोय आता आपला जो माणूस आहे तो समजा साडेपाच फुटाचा आहे, त्याला आपण उभं करून बघू शकतोय. जरा थांबा इथं दादा. आता रोपांची उंचीसाठी आपल्याला अंदाज येऊ शकतोय. एक झाड जरा जवळ घ्या, असू दे तिथंच, फक्त हे करा. हां, हे आता बघू शकतो, आता बघू शकतोय असा पाच साडेपाच फूट उंचीचा माणूस आणि त्याच्यावरती झाड, तरी पण आपण सांगताना पाच ते सहा फूट उंची सांगतोय. जनरली आता ही रोपं लावल्यावर आपल्याला बारा तेरा वर्षामध्येच कटिंगला येतात, कारण असताना ही ऑलरेडी तीन वर्षाची आहेत आणि झाडं मोठी लावल्यामुळं वाढ फास्ट होते. आता ही रोपं म्हटली तर मी लांजामध्ये असेल किंवा जळगाव, यवतमाळ आणि जालन्याला यावर्षी आपण सप्लाय केलेली आहेत. आता बऱ्याच किरकोळ शेतकऱ्यांनासुद्धा रोपं दिली असतील, फक्त हे जे क्वांटिटीव लावलेले शेतकरी आहेत त्या त्यांच्याबद्दल आपण बोललो. तर आता किरकोळ झाडंसुद्धा दोन पाच दहा वीस किंवा पन्नास शंभर घेणारेसुद्धा शेतकरी आहेत आणि क्वांटिटीव लावणारेसुद्धा शेतकरी आहेत. आणि आता ही जी रोपं आहेत ती रक्तीचंदनाची आहेत. आता रक्तीचंदनामध्ये आपण बघू शकतोय बेसिक डिफरन्स चंदनामध्ये आणि ह्याच्यामध्ये पानांचा असतो. पानं ही अशी गोल येतात रक्तीचंदनाची आणि सफेद चंदनाची तर आपण बघितलेली आहेत किंवा वेळोवेळी आपण व्हिडिओमध्ये बघत असतो. तर ती अशी किंवा गावठी चंदन आपण जे म्हणतो ते Safed Chandan आहे थोडक्यात. तर ते तर या व्हिडिओमध्ये काय आपल्याला पाहायला मिळणार नाही तर सध्या, पण ते तर आपण बघतच असतो किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर शेतकऱ्यांनी सर्वप्रथम व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असे जे डेलीचे व्हिडिओ असतात ते पाहायला मिळतात. आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शनसुद्धा आपल्याला मिळते. रोपं ऑल महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी असत्या, फक्त रोपांची जी संख्या आहे ती महत्त्वाची आहे, कारण दोन पाच झाडांना आपल्याला डिलिव्हरी देता येत नाही, कारण ही अशी मोठी झाडं असतात आणि ती बॉक्स पॅकिंग किंवा ट्रान्सपोर्टला टाकता येत नाहीत. तर त्यासाठी सेपरेट ट्रान्सपोर्टची जी गाडी आहे आपल्या रोपांची त्यामधून आपल्याला ॲडजस्ट करता येते. त्यामुळे क्वांटिटीवर जर असेल तर आपल्याला हे पाठवता येते. मिनिमम क्वांटिटी शंभर प्लस असेल तर आपल्याला बुकिंग घेता येते. तरी शेतकऱ्यांनी, ज्या शेतकरी इंटरेस्टेड असतील रक्तीचंदनामध्ये त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि संपर्क केल्यानंतर बुकिंग करू शकताय. त्यावेळेस त्या त्यावेळेचे तुम्ही रिसेंटचे झाडांचे फोटो घेऊन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर दोन ते चार दिवसामध्ये, जास्तीत जास्त आठ दिवसामध्ये रोपं आपल्याला घरपोच येतात. आता ह्याचबरोबर आपल्याकडं वन शेतीमध्ये म्हटलं तर टिश्यू कल्चर सागवान असेल किंवा मोहगणी आहे, आगारवूड आहे, Safed Chandan आहे किंवा अशी बरीच जंगली झाडंसुद्धा वनशेतीसाठी लागणारी उपलब्ध आहेत. तसेच आपल्याकडे जंगली झाडं म्हणजे वड, भावा, पिंपळ, तामण अशी जी ग्रामपंचायतीच्या ज्या ऑर्डर असतात त्यासाठी लागणारीसुद्धा झाडं असतील तीसुद्धा आपल्याकडं लहान झाडापासून मोठ्या झाडापर्यंत उपलब्ध आहेत. आणि तसंच आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध व्हरायटीचे आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आता हे आपण एका छोट्याशा प्लॉटवर उभा आहे. खाली बघू शकतो आपले हे पॉली हाऊसेस वगैरे आहेत किंवा इकडंसुद्धा पाहायला मिळते आपल्याला. तर असं आपलं जे नर्सरीचं व्याप आहे ते पस्तीस चाळीस एकरामध्ये टोटली विस्तारलेलं आहे. आणि आपली जी नर्सरी आहे ती चाळीस वर्ष बेचाळीस वर्ष झाली जवळजवळ. दरवर्षी आपल्या नर्सरीतून बरेच प्लांट जातात आणि बरेच आपले सॅटिस्फाय शेतकरीसुद्धा आहेत की जे दरवर्षी आपल्याकडं नवीन खरेदी करत असतात. आणि बरेच शेतकरी आता ज्यांनी बागा लावलेल्या आहेत, फळबागा वगैरे, त्यांच्या ज्या यशोगाथा ज्या असतात त्यासुद्धा आपल्याला ॲग्रोवन असेल किंवा इतर पेपरमध्ये सुद्धा पाहायला बघायला मिळतात. तर आता अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा विविध कोणत्याही प्रकारची लागवड करायची असू द्या, आता फक्त हा चंदनाचा व्हिडिओ बघतोय म्हणून फक्त चंदन मिळते असं नाही, तर इतर सर्व झाडं मिळत आहेत. त्यामुळं सांगितल्याप्रमाणे तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करून न नर्सरी व्हिजिटला येऊ शकता. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करूनसुद्धा रोपं घरपोच मिळवू शकताय. त्यासाठी फक्त तुम्हाला एक कॉल करायचा आहे. आणि कोणत्याही प्रकारची अडचण असेल किंवा शंका असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करून स विचारू शकताय. कमेंटमध्ये उत्तर देणं शक्य असेल थोडक्यात तर नक्कीच कमेंटला रिप्लाय येतो, अदरवाईज तुम्हाला आपण कॉलवरसुद्धा त्या शंकेचं निरसन करू शकतोय. तर आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.